मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गोरेबाई आता अर्जुनच्या केबिनमध्ये जातात, कारण अर्जुन अजूनही ऑफिसला आलेला नसतो. म्हणून गोरेबाई म्हणते की आता तन्वी मॅडमचं काम करण्यासाठी हीच परफेक्ट वेळ आहे, कारण अजून तर अर्जुन सर आले नाही आहेत. असं म्हणून ती एक एक करून सगळ्या फाईल आता शोधत असते. आता खूप वेळ फाईल शोधल्यानंतरही तिला ती फाईल सापडत नाही. काही वेळानंतर ती आता समोर पाहते तर अर्जुन आलेला असतो. तिने ड्रावरजवळ जो हात घेतलेला असतो फाईल शोधण्यासाठी, तो हात पटकन मागे घेते आणि टेबलवर ठेवते. त्यामुळे आता अर्जुनला जास्त संशय येत नाही. तो तेथे आल्यानंतर समोर गोरेबाईला पाहून विचारतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ती आता पूर्णपणे घाबरलेली असते. अर्जुन जरा चिडलेलाच असतो. ते पाहून तिच्या अंगाचं पाणी होतं. मग आता ती म्हणते, काही नाही, मी सबनीस मर्डर केसची फाईल शोधण्यासाठी इथे आले होते, कारण तुम्हीच ती फाईल मला अपडेट करण्यासाठी सांगितली होती ना. मग आता अर्जुन म्हणतो, मी केबिनमध्ये आल्याशिवाय माझ्या केबिनमध्ये कुणी यायचं नाही, हा रूल तुम्हाला माहीत नाही का? त्यावेळी गोरेबाई म्हणते, नाही सर, लक्षात आहे, परंतु केसचं कामसुद्धा अर्जंट होतं ना, म्हणून मी इकडे आले. त्यावेळी अर्जुन म्हणतो, टेबलवरच फाईल आहे, ती घ्या. आणि गोरेबाई आता हसूनच म्हणते, हो का, असं म्हणून ती फाईल घेते. अर्जुन आता पुढे पुन्हा एकदा तिला ताकीदच देतो, मी केबिनमध्ये आल्याशिवाय अजिबात माझ्या केबिनमध्ये यायचं नाही, गॉट it? तेव्हा ती हो असं म्हणते आणि अर्जुनला सॉरी म्हणून तेथून जाते. आता अर्जुन आपल्या खुर्चीवर बसतो. तो खूप अस्वस्थ असतो, डोळे बंद करून शांत बसलेला असतो. तेवढ्यातच कुसुमताई आता तेथे येते आणि अर्जुन सर आत येऊ का असं विचारते. तेव्हा कुसुमचा आवाज ऐकताच अर्जुन खाडकन डोळे उघडतो, पटकन उठतो आणि आतमध्ये यायला सांगतो. आता तो कुसुमला विचारू लागतो, तुम्ही चहा घेणार की कॉफी घेणार, असं म्हणून तो पटकन फोन घेतो. त्यावेळी चहा पीत हवा पाण्याच्या गप्पा मारायला मी इथे आले नाहीये असं कुसुम रागातच म्हणते. तुमच्याबरोबर सायलीबद्दल महत्त्वाचं काहीतरी बोलायचंय. आता अर्जुनला जरा धक्काच बसतो. तो कुसुम ताईकडे पाहतच राहतो. दुसरीकडे साक्षी ही महिपतला भेटायला आता जेलमध्ये आलेली असते. तीही खूप टेन्शनमध्ये असते. त्यावेळी आता महिपत विचारतो, काय झालं गं बाळा, एवढंही सुकल्यासारखी का वाटतीये? तुझ्या मनासारखं काहीच घडत नाही का? पैशांची सोय होत नाही का? तो नागराज व्यवस्थित वसुली करतो की नाही? आता ती म्हणते, अहो अण्णा, ते तर होतच राहील, मग आता तुला कसलं टेन्शन आहे असं अण्णा पुन्हा एकदा विचारू लागतो. त्यावेळी ती म्हणते, तुमचा तो गडकरी. मग आता अण्णा विचारतो, माझा गडकरी? त्यावेळी ती म्हणते, हो अण्णा, अहो मला वाटलं होतं की आमची एंगेजमेंट झाल्यानंतर तो माझ्यामध्ये पूर्णपणे गुंतेल, पण तसं काही होताना दिसत नाही आहे, कारण तो सारखा ना सारखा कोणत्या तरी दुसऱ्याच विचारात असतो आणि तो आश्रम केसमध्ये जास्तच इन्व्हॉल्व व्हायला लागला आहे असं मला वाटतं. त्या दिवशी काय म्हणाला माहिती आहे का अण्णा तो मला?
ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी दिवसभरात तू काय काय केलं हे सगळं काही तू लिहून काढ. मग त्या अर्जुनच्या विरोधात जाऊन मी तुला निर्दोष सिद्ध करेनच. पुढे आता ती म्हणते, मी काय करू अण्णा? अहो जर अर्जुन आणि चैतन्यामध्ये पुन्हा मैत्री झाली तर मी काय करायचं मग? त्यावेळी आता अण्णा म्हणतो, चंद्राला शिंग फुटली तर, समुद्र आटला तर काय करायचं? असं अण्णा आता एकापाठोपाठ एक डायलॉग मारतो आणि साक्षीला समजावतो, ज्या गोष्टी होणारच नाही आहेत त्या गोष्टींचा तू अजिबात विचार करू नकोस. अगं त्या गडकरीला अंगठी घालून तू अडकवला आहेस ना, त्या अर्जुनकडे तो पुन्हा कधीही जाणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न तुझ्या त्या पुराव्यांचा, त्या अर्जुन सुभेदाराला ते पुरावे सापडले नाही तर या लिंबू टिंबू गडकरीला काय ते पुरावे सापडणार? त्यावेळी आता साक्षी म्हणते, अण्णा असं नाहीये, तो किल्लेदार आता आपल्याबरोबर नाहीये याचा विसर तुम्हाला पडलाय का? अहो अर्जुनला आता चांगलंच माहीत झालंय की तुमच्याशिवाय माझं पानसुद्धा हलणार नाही, त्यामुळे याचाच फायदा घेऊन त्याने मला कोंडीत पकडलं तर मग मी काय करायचं? त्यावेळी अण्णा म्हणतो, तुझं ना त्या गोष्टीतल्या सशासारखं आहे, पाठीवर थोडं पान जरी पडलं ना तरी आभाळ पडलं असं म्हणून धावत सुटायचं. तू अजिबात आता काळजी करू नको, तुझा बाप जरीही जेलात असला ना तरीही माझ्यातली ताकद अजून संपलेली नाहीये, तू अजिबात बाळा काळजी करू नको असं म्हणून महिपत आता तिला धीर देतो. इकडे अर्जुन आता जरा घाबरतच कुसुमताईला विचारतो की काही प्रॉब्लेम झालाय का, सायलीबद्दल तुम्हाला काय सांगायचंय? आता कुसुम विचारते, तुम्ही दोघांनी लग्नाचं जे कॉन्ट्रॅक्ट केलं आहे ते सर्व नियम तुमच्या दोघांच्या लक्षात आहे ना? त्यावेळी अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, ओ नो, म्हणजे मिसेस सायलींना माझ्या मनातील सर्व फिलिंग्स कळल्या असतील, म्हणूनच कुसुमताईंना त्यांनी इथे पाठवलं. आता तो विचारत असतो तेव्हा कुसुम जरा मोठ्या आवाजातच बोलते की काय विचारतेय मी? मग आता अर्जुन म्हणतो, हो आहे लक्षात माझ्या, पण काही प्रॉब्लेम झालाय का? त्यावेळी कुसुम म्हणते, आता तुम्हीच सांगा ना, काही प्रॉब्लेम झालाय का नक्की? अहो तुमच्या बाजूने कॉन्ट्रॅक्टच्या सर्व नियम आणि अटी पाळल्या जातायत का, की त्यातही आता बदल झालाय? अहो ठरल्याप्रमाणे तुमचं कॉन्ट्रॅक्ट आता संपणार आहे ना, की त्यामध्ये सुद्धा बदल झालाय? अर्जुन म्हणतो, मी सांगितलं ना एकदा, काहीही बदल झालेला नाहीये, आहे तेच कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं आम्ही ते फॉलो करतोय. मग आता कुसुम म्हणते, कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय ना की तुमच्या मनामध्ये एकमेकांबद्दल काहीही भावना निर्माण होणार नाहीत, परंतु शेवटी तुम्ही दोघेही माणसं आहात. त्यावेळी ती अगदी शांत होते आणि म्हणते, अर्जुन सर तुम्ही काही मनाने गुंतणार नाही ना माझ्या सायलीमध्ये? त्यावेळी अर्जुन आता विचारात पडतो, काय उत्तर द्यावं त्याला समजत नाही. मग आता तो म्हणतो, नाही अजिबात नाही, मी नाही गुंतणार तिच्यामध्ये.
तेव्हा कुसुमला आता धक्काच बसतो. तिला जरा वाईटच वाटतं, कारण सायलीच्या फिलिंग्स आता अर्जुन समजून घेत नाही आहे, याच गोष्टीचा तिला वाईट वाटत असतं. मग आता अर्जुन म्हणतो, कॉन्ट्रॅक्टमध्ये जे काही लिहिलं आहे सेम तसंच होणार, पण तुम्ही असं अचानक का विचारताय हे सगळं? मग आता कुसुम म्हणते, काही नाही, आता कॉन्ट्रॅक्ट तुमचं संपत आलं आहे ना, म्हणून विचार केला की तुम्हा दोघांनाही या गोष्टीबद्दल विचारावं. त्यानंतर आता कुसुम म्हणते, मला इतकंच टेन्शन आहे की आमच्या सायलीचा तुमच्या, असं म्हणून ती थांबते आणि पुढे म्हणते की तुमच्या घरामध्ये जीव अडकलाय. आता हे पहा, तेथून निघताना तुमच्या घरातून तिला कोणताही त्रास होऊ नये असं मला वाटतं. हे पहा अर्जुन सर, मी तुम्हाला दोष देत नाहीये, कारण आमच्या मधुभाऊंना सोडवण्यासाठी तुम्ही किती धडपड करताय ना हे आम्हाला दिसतंय. आणि हे कॉन्ट्रॅक्टचं प्रस्ताव तुम्ही माझ्या सायलीसमोर ठेवलं होतं, त्यामुळे आता तो संपवताना तिला कोणताही त्रास होणार नाही याची काळजीसुद्धा तुम्हीच घेतली पाहिजे, बरोबर ना? आणि म्हणूनच या नात्यातलं अंतरसुद्धा तुम्हीच जपलं पाहिजे. आता मनातल्या मनात अर्जुन विचार करत असतो की कुसुमताई, मी तुम्हाला कसं सांगू माझ्या मनात सायलीबद्दल नक्की काय आहे, कारण जर आता मी सायलीला याबद्दल काही सांगितलं तर सायली मला आत्ताच सोडून जाईन, म्हणून मी तिला आता तरी काही सांगणार नाही. तर आता कुसुम एक वचन अर्जुनकडे मागते आणि म्हणते की आता तुम्ही मला एक वचन द्या, असं म्हणून ती हात पुढे करते की या कॉन्ट्रॅक्टचा माझ्या सायलीवर काहीही परिणाम नाही होऊ देत किंवा तिला कॉन्ट्रॅक्ट संपेपर्यंत काहीही त्रास नाही होऊ देत. तेव्हा अर्जुन तसं वचन आता कुसुमला देतो. मग आता कुसुम म्हणते, मी एवढंच बोलण्यासाठी इथे आले होते, असं म्हणून ती आता तेथून जाते. त्यावेळी अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. आता काय करावं त्याला सुचत नाही, कारण सायलीला त्याने दुखवलेलं असतं. तर दुसरीकडे प्रिया मस्त बेडवर पडलेली असते. तिच्या आणि अर्जुनच्या एंगेजमेंटमध्ये तिने जे लेहंगा घातलेला असतो तो लेहंगा तिने बाजूला ठेवलेला असतो, त्याचबरोबर ते दागिनेसुद्धा. मग आता ती म्हणते, माझ्या आणि अर्जुनच्या एंगेजमेंटमध्ये मी हा लेहंगा घातला होता, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. म्हातारीने हा सोन्याचा हार आमच्या दोघांची एंगेजमेंट होणार म्हणून गिफ्ट दिला होता, पण आता त्याचा काही उपयोग नाही. हा उपयोग मी करून घेणारच, कारण आता लग्नामध्ये मी सोन्याचे, हिऱ्याचे, मोत्याचे असे असंख्य दागिने मनसोक्त घालणार आहे आणि ते सगळे माझ्या मालकीचे असतील. तेवढ्यातच आता तिच्या मोबाईलवर गोरेबाईचा फोन येतो. ती म्हणते सत्य आहे असं म्हणून ती कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय गोरेबाई, तुम्हाला मिळाले का कॉन्ट्रॅक्ट पेपर? मग आता ती म्हणते, अहो ते पेपर सोडा, पण त्याचा सदा वाससुद्धा मला लागला नाही, कारण जेव्हा मी फाईल शोधत होते ना तेवढ्यातच नेमके अर्जुन सर हे तेथे आले. त्यावेळी आता प्रिया जरा घाबरतेच आणि विचारते की त्याला समजलं नाही ना तुम्ही नक्की काय करताय? आता गोरेबाई म्हणते, नाही समजलं नाही, पण मॅडम माझी रिस्क आता खूप वाढली आहे, मग पेमेंटही कसं वाढलं पाहिजे ना. त्यावेळी प्रिया रागातच म्हणते, मला वाटलंच होतं फिरून फिरून तुम्ही तिथेच येणार. त्यावेळी आता पुढे प्रिया म्हणते, हो तिप्पट पैसे देईन, परंतु कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलेली प्रत्येक फाईल ही माझ्यापर्यंत पोहोचायलाच हवी, असं म्हणून ती आता फोन ठेवते. त्यावेळी प्रिया म्हणते, पेशन्स प्रिया पेशन्स, कारण तुला जर अर्जुनबरोबर लग्न करायचं असेल ना तर मग या गोलनीसारख्या खूप आगाऊ माणसांना तुला सांभाळून घ्यावंच लागेल. इकडे आता कल्पना तिच्या लग्नाच्या सर्व आठवणी सांगत असते. सायली आणि विमल अगदी मन लावून ते ऐकत असतात. ती कल्पना आता पहिल्यांदा म्हणते, अगं सायली तुला सांगू का, जेव्हा मी नवीन लग्न करून या घरी आले ना तेव्हा मला तर काही स्वयंपाकच येत नव्हता. कारण मी जेव्हा दुसऱ्या दिवशी पोहे बनवायला घेतले ना तेव्हा त्यामध्ये मीठच जास्त झालं होतं आणि पोहे असे पचपचीत झाले होते. नशीब पूर्णाईने मला सांभाळून घेतलं. सायली आणि विमल आता तिच्यावर हसत असतात. कल्पना म्हणते, पूर्णाईनेच मला सगळं काही शिकवलं, मी कधीच काही सून म्हणून मला शिकवलं नाही, अगदी आई होऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यावेळी सायली आता गालातल्या गालात हसत असते. तर मग आता विमल म्हणते, आता कोणाची सून चांगली, कल्पना वहिनींची की पूर्ण आजींची? यामध्ये स्पर्धा लावली ना तर स परीक्षकांनाही समजणार नाही की कुणाला जास्त मार्क्स द्यावे आणि कुणाला कमी, असं म्हणून त्या तिघीही आता हसत असतात. तेवढ्यातच अर्जुन आता तेथे येतो आणि मनातल्या मनात सायलीकडे पाहत विचार करतो, जाऊ दे बरं झालं सायली हसतीये ना, मग काही टेन्शन नाही. मला वाटलं होतं माझ्या वागण्याचा जास्त तिने त्रास करून घेतला असेल. मग आता तो विचारतो की काय गप्पा चालल्या आहेत. त्यावेळी विमल म्हणते, काही नाही, कल्पना वहिनी त्यांच्या लग्नाच्या आठवणी सांगतायत. तो म्हणतो चांगला आहे, असं म्हणून तो सायलीकडे पाहतच राहतो. तेव्हा सायली आता त्याच्याकडे दुर्लक्ष करत असते. मग आता कल्पना म्हणते, अर्जुन मी तुझ्यासाठी कॉफी बनवते. अर्जुन ठीक आहे असं म्हणतो आणि तेथेच बसून घेतो. सायली मात्र सारखीच त्याच्यापासून नजर चोरत असते. तेवढ्यातच आता कल्पना पुढे कॉफी घेऊन येते, तर सायली देखील आता तेथे पाणी घेऊन त्याच्यासाठी येते. त्यावेळी अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो, कारण त्याला समजलेलं असतं की सायलीचे डोळे हे सुजले आहेत, म्हणून तो तिला त्याबद्दल विचारतो, सायली तू रडली आहेस का, तुझे डोळे एवढे का सुजले आहेत? सायली कोणतंच कारण सांगत नाही. अर्जुन विचारतो, सायली मी काय विचारतोय? मग आता कल्पना म्हणते की काही नाही रे, अरे मधुभाऊंची आठवण तिला आली असेल, कारण खूप दिवसांनी आज कुसुमताई घरी आली होती ना, बस सायलीने तिच्यासमोर मन मोकळं केलं असेल. त्यावेळी अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. इकडे अर्जुन हा रूममध्ये आता पुस्तक वाचत बसलेला असतो.
तेव्हा आता सायली पाणी घेऊन तेथे येते. अर्जुन हा तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता सायली म्हणते, पूर्वीसारखं आपण पुन्हा खाली झोपायला हवं, असं म्हणून ती अर्जुनचं ब्लँकेट हे बेडवर ठेवते आणि स्वतः खाली चटई आणि गादी अंथरून तिथे झोपणार असते. अर्जुन ते पाहतो आणि पटकन पुस्तक खाली ठेवत तिच्याजवळ जात विचारतो, हे काय आहे? तुम्ही असं खाली झोपू नका. त्यावेळी सायली म्हणते, मला झोपावं लागेल. घरातील सर्वांना आता खात्री पटली आहे आपण खरेच नवरा बायको आहोत. मग आता शेवटच्या दिवसांमध्ये कुणी काही आपल्याला विचारणार नाही. मग आता अर्जुन म्हणतो, हे पहा, मी शेवटचं सांगतोय तुम्हाला, कारण तुमच्याबरोबर घरातील सर्वजण एवढे कम्फर्टेबल झाले आहेत ना की तुम्ही खाली झोपलात ना तर उगीच सर्वांना संशय येईल. मम्मा तर डायरेक्ट आतमध्ये येते. मग त्यावेळी सायली आता विचार करू लागते. मग आता सायली म्हणते, बरोबर आहे तुमचं, पण आपण आता उषा मध्ये ठेवून झोपूयात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, का? त्यावेळी सायली म्हणते की आपल्यातलं जे अंतर हळूहळू कमी झालं होतं ते आता वाढवायला हवं, कारण त्याचा त्रास आता तुम्हाला व्हायला नको. तुम्हीच तर म्हणालात ना की तुमच्यामुळे घरातील कुणाला त्रास व्हायला नको म्हणून. त्यानंतर सायली आता मध्ये उषा लावत असते. त्यावेळी अर्जुन आता तिला हेल्प करत असतो. मग आता तो म्हणतो, ह्या एवढ्या डिस्टन्स क्रिएट करतायत म्हटल्यावर माझ्या मनातील सर्व फिलिंग्स यांना समजले असतील, पण आता मिसेस सायली मला तुमच्यापासून अजिबात दूर जायचं नाही आहे, तुम्ही समजून घ्या जरा मला. त्यावेळी सायली देखील आता विचार करत असते, यांच्यापासून दूर जाताना मला असह्य वेदना होणार आहेत, परंतु मूग गिळून त्या शांत सहन कराव्याच लागतील. सायली अर्जुनकडे पाहतच राहते, तर अर्जुन देखील अगदी रडवेला झालेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली म्हणते की आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणे फक्त दोनच दिवस राहिले आहेत आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपण्यासाठी. मग आता अर्जुनला खूपच वाईट वाटतं. आता सायली ही बाहेर चाललेली असते, ती दार उघडत असते, पण अर्जुन तिला अडवत म्हणतो, थांबा मिसेस सायली, मला थोडं काहीतरी बोलायचं आहे. पण आता सायली ऐकत नाही म्हणून अर्जुन पटकन उठतो, परंतु त्याच्या पायाला जोरातच ती खुर्ची लागते. त्यामुळे सायली धावतच त्याच्याजवळ येते आणि म्हणते, एवढ्या पटकन उठायची काही गरज होती का? म्हणून ती अर्जुनची आता खूपच काळजी करते आणि पटकन त्याच्या पायाला मलम लावून देते. त्यावेळी अर्जुन हा तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता सायली म्हणते, आता ठीक आहे, परंतु दोन दिवसानंतर जेव्हा मी या घरातून जाईन तेव्हा काय करणार आहात तुम्ही? मग आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.